राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज चोवीस एप्रिल आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची देखील बातमी आलेली आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर पहिले शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. सध्या निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू झालेली असल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची वाट पाहावी लागत आहे. शेतकऱ्यांचा विलंब आता संपलेला असून लवकरच आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी सांगितलेली आहे. सूत्राच्या माहितीनुसार पीक विमा पंचवीस ते एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, खरीप हंगाम दोन हजार तेवीस मधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास महाराष्ट्र शासन व महसूल वन विभाग यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मान्यता दिलेली होती. परंतु आता ई के वाय सीमुळे शेतकऱ्यांचे हे अनुदान रखडलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ई के वाय सी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. खरीप हंगामासाठी पीक कर्ज, खरीप हंगामाकरिता शेतकऱ्यांना अल्पमुदतीचे पीक कर्ज वितरणास प्रारंभ. तुरीच्या दरात प्रति क्विंटल शंभर ते दोनशे रुपयांची घट. स्थानिक बाजार समितीत गेल्या आठवड्यापासून तुरीला बारा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत होता. आता मात्र अमरावतीसह विदर्भातील बहुतांश बाजारामध्ये तुरीचे दर सरासरी शंभर ते दोनशे रुपये क्विंटल मागे कमी झालेले आहेत. विदर्भात गारपिटीचा इशारा कायम. राज्यात वादळी पावसाचा अंदाज. कोकणात उष्ण हवामान शक्य. सूर्य तळपू लागल्याने उन्हाचा चटका तापदायक ठरत आहे. विदर्भातील वाशिम येथे उष्णतेची लाट आलेली आहे. तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी सुरूच आहेत. विदर्भात वादळी पाऊस गारपिटीचा, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. मुंबईसह कोकणात, ठाण्यात उष्ण हवामानाचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. खानदेशात लिंबू आवक कमीच. खानदेशातील प्रमुख बाजार समित्यात लिंबाची आवक कमी आहे. उठाव बऱ्यापैकी असून मागील दहा ते पंधरा दिवसात लिंबूला चांगले दर मिळालेले आहेत. सध्या कमाल अडीचशे रुपये प्रति किलोचा दर लिंबास मिळत आहे. कळमना बाजारात पालकाच्या दरात दुप्पट वाढ. तापमानात वाढ होत असल्याने हिरव्या भाजीपाल्याची आवक कमी झालेली आहे. परिणामी कळमना बाजार समितीत भाजीपाल्याच्या दरात सुधारणा अनुभवली जात आहे.
कांदा दोनशे ते दोन हजार रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला किमान दोनशे ते कमाल दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. सोयाबीन दर स्थिरावला. अकोला, वाशिममध्ये नाईलाजाने विक्री. बाजारपेठेत दरवाढ होईल या अपेक्षेने अनेक दिवसांपासून थांबलेल्या सोयाबीन उत्पादकांना अद्यापही दिलासा मिळालेला नाही. अकोला तसेच वाशिम या दोन महत्त्वाच्या बाजारपेठांमध्ये सोयाबीन सध्या साडेचार हजारांच्या आत विकत आहे. दरवाढीची चिन्हे फारशी दिसत नसल्याने नाईलाजाने शेतकरी आता सोयाबीन विक्रीला काढत असून त्यामुळे आवकही वाढलेली दिसू लागलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.